आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील कदाणे ग्रामपंचायतीवर भ्रष्टाचाराचा आरोप लावत कदाणे येथील गावकरी पंचायत समिती शिंदखेडाच्या आवारात आमरण उपोषणास बसले आहेत. सविस्तर असे की कदाणे गावातील ग्रामपंचायत स्तरावर शौचालय, घरकुल, प्युअर वॉटर फिल्टर प्रकरण संबंधित चौकशी करण्यात यावी, तसेच दलित वस्तीत निकृष्ट दर्जाचे काम करणे, हिशोब नोंदवहीत खाडाखोड करणे, पेवर ब्लॉक संबंधित निकृष्ट दर्जाचे काम करणे आणि शासनाची दिशाभूल करणे या प्रकरणात गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीवर भ्रष्टाचाराचा आरोप लावत पंचायत समितीचे बीडीओ यांना धारेवर धरले आहे. या संदर्भात पंचायत समितीच्या आवारात अभिमन पाटील, हिलाल धनगर, बुथा कोळी, मगन लांडगे, उत्तम कोळी, सुरेश रजाळे, उदयभान पाटील, शरद पवार, हिरामन कोळी, योगेश कोळी, नरेंद्र कंखरे, आबा न्हावळदे, दिनेश सूर्यवंशी, भास्कर धनगर, उमाकांत पाकळे, भीमराव धनगर आदी गावकरी उपोषणास बसले आहेत. ग्रामपंचायत कदाणे येथील भ्रष्टाचाराची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी उपोषणकर्त्यांनी यावेळी केली आहे. प्रसंगी उपोषणकर्त्यांनी घोषणा देत ग्रामपंचायत आणि बीडीओ पंचायत समिती शिंदखेडा यांचा निषेध व्यक्त केला आहे.
कदाणे ग्रामपंचायत भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. या भ्रष्टाचाराला वाचवणारा या बीडीओ साहेबांचा धिक्कार असो, धिक्कार असो.
तुम्ही या उपोषणाची परमिशन घेतलेली आहे?
हो.
कोणाकोणाला लेटर दिलं होतं?
बीडीओ साहेबांना अगोदर लेटर दिलं, आज पण लेटर दिलं, PI साहेबांना 2 दिवसापूर्वी दिलं, आज तहसीलदार साहेबांना दिलं. 15 वर्षापासून.
15 वर्षापासून. मग त्या 15 वर्षात तुम्ही गावकऱ्यांनी काही कारवाई केली का त्यांची?
गावकऱ्यांनी काय कारवाई केली नाही. तो याला काय करतो, त्याला काय करतो, ते काही कारवाई झाली नाही. मला तो आता माझ्या डोक्यावर आलेला मुतला, त्यामुळे मी आज मला त्याचा राग आला. अरे, एवढे खाऊन, एवढे भ्रष्टाचार करून तू आमच्या डोक्यावर आहे. त्यामुळे मी याच्या विरुद्ध आवाज उठवत आहे.
आतापर्यंत तुम्ही त्यांच्या विषयी लिखित कंप्लेंट कुठल्या डिपार्टमेंटला गेली?
सर्व डिपार्टमेंटला, बीडीओ पासून, सीओ पासून सर्व.
मग त्यांच्यावर काही कारवाई झाली का?
काहीच.
प्रतिनिधी भूषण पवारसह भूपेंद्र राजपूत, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.